यावेळेस एक Breaking बातमी येते. कोळी समाजाचा आझाद मैदानामध्ये मोर्चा दाखल झालेला आहे. प्रस्तावित वाढवण बंदराच्या विरोधात हा मोर्चा आहे. मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी कोळी समाजानं हा मोर्चा काढलेला आहे. प्रस्तावित वाढवण बंदराच्या विरोधात कोळी समाज आक्रमक झालेला आहे. आनंद पांडे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर थेट जोडले गेलेले आहेत. आनंद, काय सध्याचं चित्र? मोर्चा आता दाखल झालेला आहे आझाद मैदानामध्ये, पुढे या मोर्चाची काय रणनीती असणार आहे?
हो, नक्कीच. जर बघितलं तर हा आझाद मैदानमध्ये कोळी महासंघाचा मोर्चा जे आहेत आयोजित करण्यात आलेला आहे. त्यांचे वेगवेगळे मागणी आहेत. समुद्रामध्ये जे प्रदूषण पसरत आहेत आणि जे चक्रीवादळ आलेला होता त्याच्यामुळे नुकसान भरपाईच्या मागणीसाठी कोळी बांधव एकत्र झाले आहे आणि मोठ्या संख्येने तिथे जमलेले आहेत. तुम्ही बघू शकता की इथे काही क्षणामध्ये लोढा साहेब पण, मंगल प्रभात लोढा साहेब जे आहेत बीजेपीचे ते पण येणार आहे आणि तुम्हाला लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतो.
फक्त 2 मिनिटांसाठी आपल्याला थांबायचं आहे, कारण मीडिया सध्या दादांची मुलाखत घेत आहे.
मोठ्या संख्येमध्ये लोक आले आहे. महासंघाच्या अध्यक्ष शरद पाटील साहेब त्यांच्या नेतृत्वात हा मोर्चा सुरू झाला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोक जमलेले आहेत.